मी एकदा निवडणूक लढवलेली पुन्हा कधीच निवड निवडणूक लढवत नाही या वक्तव्यानं चर्चेत राहणारे दबंग खासदार, पैलवान, कोरोना योद्धा आणि एक वेगळं आगळं व्यक्तिमत्व. या व्यक्तिमत्वाचा खरं तर एक कामगार आणि एक लोकसभेचा सदस्य खासदार कसा होतो हा प्रवास आपण पाहणार आहोत. खरं तर नाव तर ऐकलंच असेल, निलेश लंके. निलेश नामदेव लंके हे महाविकास आघाडीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत आणि त्यांनी भाजपचे सुजय विखे यांनी सुजय विखे यांचा पराभव केला. यशवंत चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक निलेश लंके यांनी दोन हजार सोळामध्ये राज्यशास्त्र विषयातून पी एच डी पदवी घेतलेली आहे. लंके यांचा जन्म दहा मार्च एकोणीसशे ऐंशी रोजी एका सर्वसामान्य कुटुंबात झाला आणि आजही ते कुटुंब सर्वसामान्यच मानलं जातं आणि ते राहतात हे सर्वसाधारण. त्यांची ओळख पैलवान म्हणूनही केली जाते. लहानपणापासूनच त्यांना कुस्ती खेळण्याचा छंद आहे. हगा गावातील ग्रामपंचायत निवडणुकीत स्वतःचं पॅनल उभा करून लंकेंची अकरा जागावर विजय मिळवून दिला होता. परंतु त्यांचं वय कमी असल्याने त्यांनी प्रत्यक्षपणे निवडणुकीत भाग घेतला नव्हता किंवा निवडणूक लढवली गेली नव्हती. या निवडणुकीत त्यांनी आपुल आपुली चुणूक दाखवून दिली. जनतेची सेवा करण्याचा हा त्यांचा बराच वेळ जाऊ लागला. यामुळे नोकरीकडे त्यांचं दुर्लक्ष केलं आणि याचा परिणाम म्हणून कंपनीनी त्यांना कामावून काढून टाकलं. पारनेरमधील एका सभेत बाळासाहेब ठाकरे जात असताना निलेश लंके यांना त्यांचा आशीर्वाद मिळाला. याच दिवसापासून त्यांनी शिवसेनेसाठी स्वतःला झोकून दिलं. ऐन तरुण्यात त्यांना शिवसेनेचे तालुका प्रमुख हे पद मिळालं. दोन हजार सातमध्ये त्यांनी पहिलीच पंचायत समिती निवडून लढविली, परंतु त्यामध्ये त्यांना यश आलेलं नव्हतं. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी उद्धव ठाकरे यांच्या पारनेर दौऱ्यात झालेल्या पूर्वनियोजित दगडफेकीचं खापर निलेश लंके यांच्यावर फोडण्यात आलं. यामुळे सहा मार्च दोन हजार अठरा रोजी निलेश लंके याला शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली. पुढे कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव दोन हजार एकोणावीसची विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. राज्यात ठिकठिकाणी निलेश लंके या नावाच्या शाखा ओपन होऊ लागल्या आणि ओपन होत असतानाच पुन्हा राष्ट्रवादीचे सर्वासर्वा सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांच्या कानावर बातमी पडली. निलेश लंके हा धडाडीचा कार्यकर्ता आहे हे त्यांनी पाहिलं आणि तीस जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी त्यांनी पारनेर येथील महासभा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबां साहेबा साक्षी प्रवेश केला. प्रथमच विधानसभेत गेलेले आमदार निलेश लंके यांना विधिमंडळाची कुठलीही माहिती नव्हती. पहिल्याच अधिवेशनात, हिवाळी अधिवेशनात आपल्या अभ्यासू व्यक्तिमत्वावर महाराष्ट्राचा महाराष्ट्राच्या विधानसभेत मुंडे मुद्दे तारांकित करत आमदार संघातील विविध प्रलंबित विषयात हात घातला आणि चर्चेत राहिले. अजित पवार यांच्या बंडखोरीनंतर तळ्यात मळ्यात असणारे निलेश लंके हे आता अजितदादासोबत राहिलेले नाही आहे. मात्र त्यांनी ऐन लोकसभेच्या वेळी शरदचंद्र पवार गटात उडी मारली आणि सुजय यांचा पराभव करून महाविकास आघाडीचे सुजय आपलं महाविकास आघाडीचे लंके यांचा विजय झालेला आहे. असा एक कामगार आमदार.